नाशिकच्या लोकसभेच्या मैदानातून नाशिक लोकसभेच्या मैदानात महंतांनी उडी घेतली आहे. महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत. तर नाशिकच्या लोकसभा मतदारसंघात महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज हे लोकसभेच्या मैदानात उतरणार आहेत. नाशिक लोकसभेच्या मैदानात आता महंतांनी सुद्धा उडी घेतली आहे.
साधूंच्या वेगवेगळ्या समस्या असतात. साधू ज्यावेळेस ब्रह्मलीन होतात ते तोपर्यंत जीवन जगत असताना त्यांना कुठल्या अर्थजनाचा माध्यम नसतो, तर त्यांना पेन्शन कशी उपलब्ध होईल किंवा पेन्शन सरकार कसं देईल. आपण बघितलं असेल तर यू यू पीमध्ये काही प्रमाणात साधूंसाठी पेन्शनची योजना अवलंबवली आहे. मग महाराष्ट्रात ती का होऊ नये? ती होण्यासाठी त्या त्या तत्परतेचा त्या कॅपेबल तसा उमेदवार असणं गरजेचं आहे किंवा त्याचं ऐकलं पण गेलं पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही साधूंच्या व्यथा मांडणार आहोत. हाच आमचा मेन मुद्दा आहे.